नमस्कार माझ्या सर्व सहकारी बांधवांनो, आज आपण CASTE validity certificate काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, प्रोसिजर काय आहे याबद्दल ते सविस्तर माहिती पाहणार आहोत. मी माझे प्रत्यक्ष म्हणजे मी स्वतः काढलेली CASTE validity इथे तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी मला काय अनुभव आले किंवा कोणकोणते कागदपत्र लागले. ठीक आहे, पहा माझं मी सर्व्हिसमध्ये असल्यामुळं मग इथे सर्व्हिस आलंय. ठीक आहे, Certificate of validity district caste certificate scrutiny committee Beed district आणि हा माझा ज्यावेळेस सँक्शन झालं त्यावेळेसचे दिनांक आहे. त्यानंतर खाली इथे पहा, व्हेअरॲज CASTE validity असे असते, व्हेअरॲज एन ॲप्लिकेशन ऑफ, इथं तुमचं नाव असेल, कधी ॲप्लिकेशन केलं होते दिनांक आहे. ठीक आहे, आणि माझी कास्ट आहे मराठा, पण एस सी बी सी मध्ये बिलॉंग्स करतोय. ओके, इथे अशा प्रकारे माहिती असेल. त्यानंतर पहा इथे त्यांचे डिजिटल साईन वगैरे आहे. आता याची प्रोसेस पाहूया, काय काय कागदपत्र लागतात मी सर्टिफिकेट काढण्यासाठी. ओके, पहा ते कोणकोणते कागदपत्र लागतात इथे थोडक्यात माहिती घेऊया आपण. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती बीड, प्रमाणपत्र धारकांनी खालील चेकलिस्ट प्रमाणे तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स ऍड करायचे आहेत. कार्यालय चेकलिस्ट तिथं तुम्हाला मिळेल, त्यावर फक्त टिक असा बॉक्स असेल तुम्हाला ते टिक टिक करायचे, कोणकोणते कागदपत्र जोडलेत की नाही ते तुम्हाला सांगायचे. आणि त्याच्यासमोर पेज नंबर वगैरे दिलेला असेल त्याचप्रमाणे तिथे पेज नंबर एक असेल तर एक द्या, दोन असेल दोन द्या. ठीक आहे, इथं पावती आडवी पावती आडवी जोडायची, म्हणजे जी काही आपण ऑनलाईन पेमेंट भरतो ती पावती जी असेल ती आडव्या प्रकारची जोडायची, कारण की हा भाग ऑफिससाठी राहील आणि हा भाग तुम्हाला ते सेपरेट करून देतील. त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, जोडायचा आहे. त्यानंतर पंधरा फॉर्म तुम्ही जोडा, आपण जे सर्व्हिसमध्ये आहे त्यांना पंधरा फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे तुम्ही काढलेलं जातीचं प्रमाणपत्र असेल म्हणजे कास्ट सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला इथे ऍड करायचं आहे, त्याला अटॅच करा तुम्ही. त्यानंतर वंशावळ, वंशावळ पण तुम्हाला एका बॉन्ड पेपरवर टाईप करून ते द्यायचे आहे, त्यांच्याकडे नोटरी करायची, ते पण तुम्हाला सविस्तर सांगा नोटरी कशी करायची वगैरे ते. ठीक आहे, नंतर तुम्हाला शपथपत्र एक बनवायचं आहे. प्रमाणपत्र धारक यांचे निर्गम उतारा, म्हणजे ज्यांना पाहिजे ते आपला निर्गम उतारा किंवा टी सी असेल तरी चालेल. ठीक आहे, प्रमाणपत्र धारकांचे बहीण भाऊ यांचे म्हणजे आपल्या भाऊ बहीण जे असतील त्यांचा निर्गम उतारा पाहिजे किंवा टी सी पाहिजे. ठीक आहे, त्यानंतर वडील यांचा पुराव्याची तुम्हाला गरज गरज आहे. पहा, वडील वडिलांचा जन्म जर एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा असेल तर तुम्हाला इतर जे काय तुमचे आजोबा वगैरे यांच्या कागदपत्र लावण्याची इथं काही आवश्यकता नाही. ठीक आहे, एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा फक्त जन्म पाहिजे. वडील यांचे पुरावे लागतील, मग त्यानंतर पुराव्यामध्ये त्यांचा निर्गम उतारा किंवा टी सी असेल तरी चालू शकेल. त्यानंतर चुलते, चुलते आपले वडील जर एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदर जन्म नसेल तर ते तुम्ही तुमच्या चुलते असतील मोठे त्यांचं जोडू शकतात किंवा आपल्या आजोबांचे पण कागदपत्रे तुम्ही जोडू शकता. ठीक आहे, चुलते यांचा निर्गम उतारा टी सी व्ही सी, आजोबा यांचा निर्गम उतारा टी सी व्ही सी, परपंजोबा यांचा काही पुरावा असेल तुम्ही जोडू शकता. ठीक आहे, किंवा इतर काही व्यक्तींनी जर तुमच्या CASTE validity काढली असेल त्यांचा तुम्ही तिथे पुरावा जोडू शकता. त्यानंतर इतर महसुली पुरावे फेरफार वगैरे तुम्हाला जर मागितले तर मला आवश्यकता पडली नाही त्यामुळे मी येथे ऍड केलेले नाहीत. ठीक आहे, पहा इथे तुम्हाला मी दाखवतोय, हे पहा जाड प्रमाणपत्र पडताचे केलेला अर्ज सादर करूया शपथपत्र, हे शपथपत्र आहे. शपथपत्र मला असं बनवायचंय, इथं ते नोटरी करण्याचा स्टॅम्प येईल, इथे हे प्रमाणे मॅटर टाईप करा, इथे तुमचं नाव असेल, इथे तुमचं वय, व्यवसाय, नोकरी आणि इथं तुमचा पत्ता येईल. ठीक आहे, येथे रहिवाशाचं शब्द सत्य हे केलं तो इथे तुमचा सर्टिफिकेट नंबर असेल वगैरे तुम्ही टाईप करायचंय. हे टाईप केल्यानंतर खाली पहा इथं तुमचे साईन वगैरे येईल. ठीक आहे, इथं वकिलाचे स्टॅम्प वगैरे असतील. हे झालं शपथपत्र. आणि इथे तुम्हाला खाली दावा कर्त्याचे वंशावळ, इथं तुम्हाला वंशावळ तयार करायची आहे. पहा माझी वंशावळ तर एकदम कमी होती, कारण की वडिलांचा जन्म एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा होता, त्यामुळे फक्त माझी वंशावळ पण तुम्ही पाहू शकता खाली. जास्त कागदपत्र लावण्याची काही आवश्यकता नाही, जे मोजकेचे तेवढेच जोडा, तुमची CASTE validity होऊन जाईल. ठीक आहे, इथं नाव वय वगैरे आहे, हे मजकूर तुम्ही पाहू शकता किंवा ऑनलाईन डी टी पी वाला तुम्हाला हे पूर्ण करून देईल. हे तर पहा माझे का हे का हिंदू मराठा आहे. आता पहा इथे हे बघा माझी वंशावळ फक्त इतकी होती छोटीशी. इथं वडिलांचं नाव होतं, इथं मी स्वतः लाभार्थी, इथं भाऊ आणि इथं बहिणीचं नाव, एवढीच होती. ठीक आहे, त्यानंतर खाली इथे तुम्हाला साईन वगैरे करायची आहे, तुमचा इथं फोटो असेल. ठीक आहे, अशा प्रकारे फक्त तुमचं इथे वंशावळ झालेली शपथपत्र. आता ऍक्च्युअली फॉर्म कसा भरायचा याबद्दल तुम्हाला इथे माहिती देतोय, फक्त फॉर्मची प्रोसेस पाहूया. ठीक आहे, पहा इथे तुम्हाला फॉर्म अठरा दिलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस ऑनलाईन फॉर्म करताल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारची एक प्रिंट आउट तुम्हाला मिळेल. ठीक आहे, application form of verification of socially and economically backward class, इथं तुमचा फोटो येईल, हे तुमचं जिथं जे काही ऑफिस असेल तुमचं, त्यानंतर इथं सब्जेक्ट काय आहे तर व्हेरिफिकेशनसाठी पाहिजे. त्यानंतर खाली पहा इथं तुमचं नाव आहे आणि तुम्ही इथे पहा, नाव आहे आणि कुठे जॉब करतो, इथं ते जॉबची माहिती आहे. इथं फुल नेम येणार आहे, मॅरिड, ईमेल I D असेल, मोबाईल नंबर असेल, आधार कार्ड असेल, डेट ऑफ बर्थ असेल, त्यानंतर बर्थ प्लेस असेल, तुम्ही कुठे जन्मलात. त्यानंतर तिथे कास्ट फॉर्म, कॅटेगरी कोणती येतं, social and economic backward class, caste आहे मराठा. ठीक आहे. तुमचे ते कास्ट सर्टिफिकेट कार्ड, त्याचा नंबर टाकायचा आहे, कधी मिळालं ते टाकायचं आहे आणि कोणी इश्यू केलं ते पण द्यायचं इथे. हा, आणि डिव्हिजन काय असेल तर बी. ठीक आहे. त्यानंतर खाली पहा, पर्पज ऑफ स्क्रुटनी काय तर new appointment in reserve category. ठीक आहे. आता तुम्हाला इथे माहिती द्यायची, मदर टंग काय तुमची मराठी आहे, रिजनल डायलेक्ट मराठी आहे. ओके, इथे हिंदू. तुमचे रिलेटिव्हचे जे काय त्यांचे सरनाम टाकायचे का, असे सरनाम तुम्ही इथे टाकू शकता. ऍप्लिकंट ऍड्रेस, तुमचा इथे ऍड्रेस येईल आणि परमनंट ऍड्रेस काय असेल तो पण टाका. कंट्री पहा, इंडिया, महाराष्ट्र, इंडिया, महाराष्ट्र. ओके, तुम्ही टाकू शकता ते माहिती आहे. आणि इथे लिहायचं since when applicant is resident considered, तुमचं इथे डेट ऑफ बर्थ टाकायची जे काय असेल ती. ऍप्लिकंट एम्प्लॉयमेंट डिटेल्स, ऑफिसचं नाव असेल, इथं डिझायनिंग काय ग्रॅज्युएट टीचर आहे, डेट ऑफ अपॉइंटमेंट कधीची झाली आहे, पर्पज काय तर new appointment in reserve category, इथं तुमच्या ऑफिसचा ऍड्रेस येईल. कंट्री महाराष्ट्र, परत ही डिस्ट्रिक्टवर तुम्ही इथे सर्व टाकू शकता. तुम्ही कुठे जॉब करताय ते सर्व तुम्हाला इथे डिटेल येईल. त्यानंतर ऍप्लिकंट एज्युकेशन डिटेल्स, तुम्हाला इथं तुमचं स्वतःचं शिक्षण काय असेल ते टाका, प्रायमरी एज्युकेशन, सेकंडरी, त्याने कॉलेज एज्युकेशन, अदरमध्ये तुम्ही हे सर्व गोष्टी इथं अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे ऍप्लिकंट्स फॅमिली डिटेल्स, तुम्हाला इथं तुमच्या फॅमिलीची डिटेल्स पूर्ण टाकायचे आहे. ठीक आहे. अशा प्रकारे इथं पॅरेंट्स, तुमचे पालक जर शिक्षित असेल तर यस करा, लिटरेट आहेत यस. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे इथं तुम्हाला माहिती भरायची. फॅमिली मायग्रेशन डिटेल्स तुम्ही इथं टाकू शकतात. तुम्हाला पंधरा फॉर्म कसा असतो ते एक वेळेस दाखवतोय. हे पहा, तो इथं मी काय काय ऍड केलंय. Caste certificate of applicant, form nineteen, original affidavit, certificate of appointment authority, हे म्हणजे पहा अप्लिकंट फोटोज, अप्लिकंट सिग्नेचर, या सर्व कागदपत्र तुम्हाला इथं पूर्तता करायची आहे. आणि मला सर्टिफिकेट मिळण्यासाठी जवळपास पंच्याहत्तर दिवस लागले. पंच्याहत्तर दिवसानंतर मला माझं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. ठीक आहे. आता पंधरा फॉर्म तुम्हाला मी पहा, पंधरा फॉर्म अशा प्रकारचा आहे, जिथं तुम्ही जॉब करता तिथून तुम्हाला घ्यायचा आहे. ठीक आहे. सर्टिफिकेट ऑफ अपॉइंटमेंट अथॉरिटी, इथं तुमचं नाव येईल, तुमची पोस्ट ऑफ, इथं आपले एसईबीसी कास्टचा उल्लेख नाही. एसईबीसी तुम्ही पेनाने पण टाईप करू शकतात किंवा नवीन एक माझ्याकडे फॉर्मॅट आलेला आहे त्यात उल्लेख आहे एसईबीसी, तुम्ही टाकू शकता. इथं प्लेस लिहायचे, खाली डेट येईल आणि इथं त्यांचा स्टॅम्प येईल. एवढेच गोष्टी करायच्या आहेत. ठीक आहे. आणि राहिला प्रश्न कव्हरिंग लेटर. ठीक आहे, कव्हरिंग लेटर मागितलं तर द्या, ठीक आहे, नाही मागितलं देऊ नका. कव्हरिंग लेटरची आवश्यकता काही नाही. ठीक आहे, जर आवश्यकता असेल तर देऊ शकतात. कव्हरिंग लेटर आपल्या ऑफिसकडून मिळ मिळतंय. ठीक आहे, जर तुम्ही शिक्षक असाल तर बी ऑफिसकडून मिळतंय किंवा तुम्ही सीओ ऑफिस मधून पण घेऊ शकतात. ठीक आहे, अजून काही माहिती हवी असेल मला कमेंटमध्ये विचारा, नक्की तुम्हाला उत्तर दिले जाईल. धन्यवाद. Thank you so much.